नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. जायकवाडी धरणाबद्दलची आताची महत्त्वाची अपडेट आलेली आहे. काय अपडेट संपूर्ण पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. जायकवाडी प्रकल्पाच्या अठरा दरवाजामधून गोदावरी नदीपात्रात होत असलेला विसर्ग आता सध्या त्यामध्ये वाढलेला आहे. तर जायकवाडीतून नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेक्सने गोदावरी नदीपात्रात पाणी सोडलं जात आहे. जवळपास तुडुंब होणाऱ्या उंबरठ्यावर असलेल्या जायकवाडी प्रकल्पाचे एकूण अठ्ठावीसपैकी अठरा गेट आतापर्यंत उघडण्यात आले आहेत. या गेटमधून होणारा पाण्याचा विसर्गही नऊ हजार चारशे पस्तीस क्युसेक्सने करण्यात आल्याची माहिती जायकवाडी प्रकल्प प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. याशिवाय उजव्या कालव्यातून माजलगाव प्रकल्पासाठीही पाणी सोडले जात आहे. जायकवाडी प्रकल्प प्रशासनाच्या माहितीनुसार मंगळवारी सकाळी सहाच्या सुमारास जायकवाडी प्रकल्पातील जिवंत पाणीसाठा पंच्याहत्तर पॉईंट एकतीस टी एम सी तर एकूण पाणीसाठा एकशे एक टी एम सीवर पोहोचला होता, जो प्रकल्प क्षमतेच्या पंच्याण्णव पॉईंट पस्तीस टक्के होता. सकाळी सहाच्या सुमारास प्रकल्पात प बारा पॉईंट सातशे पंचेचाळीस क्युसेक्सने पाण्याची आवक सुरू होती, बारा हजार सातशे पंचेचाळीस क्युसेक्सने सुरू होती. तर सांडव्याने सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक्सने गोदावरी नदीपात्रात पाणी सोडले जात होते. तसेच उजव्या कालव्यातून सहाशे क्युसेक्सने माजलगाव धरणासाठी पाणी हे सोडले जात होते. तर ही आताची महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तसेच यापुढील धरणाविषयी संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.